नमस्कार, Marathi Gruhini स्पेशल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेसिपी पाहणार आहोत, ती सुद्धा सोपी आणि टेस्टी अशी असणार आहे, कारण की आपण restaurant style paneer masala घरच्या घरी कसा बनवायचा हे पाहणार आहोत. एक कढई मी घेतलेली आहे, त्यामध्ये दोन चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, हे चार कांदे आहेत. कांदा आपल्याला लालसर असा करायचा आहे. तर इथे कांदा हलका असा लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण अद्रक आणि लसूण घालणार आहोत. तर एक इंच ते दीड इंच अद्रक घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिडियम गॅसवरती आपण हे परतून घेणार आहोत. आता यामध्ये सुका जो खडा मसाला आपल्या घरी असेल तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. सर्व जे साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देणार आहे. तर लालसर असं आपण सर्व हे पाच मिनटं छान असं भाजून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये टमाटर घालणार आहोत. चार मीडियम आकाराचे टमाटो बारीक कापून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला मऊसर होईपर्यंत छान असे हे परतून घ्यायचे आहेत. तर इथे आपण काजू घेतलेले आहेत, दहा ते बारा काजू मी सात ते आठ मिनटं भिजत ठेवले होते, त्याच्यामुळे ते नरम होतात आणि आपण जेव्हा याची पेस्ट तयार करणार ना तेव्हा ती खूप छान अशी टेस्टी लागते. हे सुद्धा आपण परतून घेतलं होतं आणि हे आपण थंड होऊ देऊया. तर इथे मी चारशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. पनीर मी दहा मिनटं भिजत ठेवलं होतं. याच्यामुळे काय होतं, पनीरच्या वरती जी काही घाण लागलेली असेल ती पाण्यामध्ये निघते, त्याचबरोबर आपलं जे पनीर आहे ना ते मऊ होतं. तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. आता पनीरचे आपण तुकडे करणार आहोत. तुम्हाला छोटे मोठे जसे पनीरचे तुकडे हवे असतील त्या पद्धतीने तुम्ही हे पनीरचे तुकडे करू शकता. तर पहा, मी इतके हे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहे. तर पनीरचे तुकडे आपण करून घेतलेले आहेत आणि आपण जो मसाला भाजला होता तो मसालासुद्धा आता गार झालेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. तर इथे आपण पाणी न घालता छान अशी याची पेस्ट तयार केली आहे. अगदी बारीक अशी ही आपली पेस्ट तयार पाहिजे. तर पेस्टसुद्धा आपली तयार झालेली आहे आणि एका कढईमध्ये आपण तेल गरम करणार आहोत. त्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता किंवा बटरसुद्धा टाकू शकता. मी यामध्ये चार चमचा तेल आणि एक चमचा मी यामध्ये बटर टाकलेला आहे. गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण फोडणी देणार आहोत. तर सर्वात अगोदर यामध्ये आपण टाकणार आहोत तेजपत्ता, हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर. गॅस मी स्लो ठेवला होता. आता हे छान असं आपण हे परतून घेतलं आहे. याच्यामुळे काय होतं, आपले जे मसाले आहेत ना छान असे शिजतात आणि टेस्ट छान येते. आपण जी पेस्ट तयार केली होती ती पेस्ट यामध्ये टाकायची आहे आणि हे आपण मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्याच्या नंतर आपण गॅस मिडियम करणार आहोत.
तर पहा, छानपैकी हे आपण मिक्स केलं आहे. तेल सुटेपर्यंत आपण याला असंच फ्राय करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्यातलं थोडंसं पाणी मी यामध्ये टाकत आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मला इतकी ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार मी यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. थंड पाणी टाकलं तर टेस्ट चेंज होईल. चवीनुसार मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. याला एक उकळी आलेली आहे. एकदा आपण हे हलवून घेऊया. खूप झटपट बनणारी रेसिपी आहे आणि टेस्टी खूप खूप होते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम रेस्टॉरंट स्टाईलसारखं तुम्हाला ह्या पनीरच्या भाजीचा स्वाद येणार आहे. आता हे आपण जे पनीरचे तुकडे केले होते ते पनीरचे तुकडे यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि हे आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये सर्वात शेवटी आपण टाकणार आहोत paneer masala आणि कसुरी मेथी. मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याच्यानंतर एकदा टेस्ट करून पहा की मीठ बरोबर आहे की नाही. जर तुम्हाला असं वाटलं मीठ कमी आहे तर यामध्ये तुम्ही मीठ टाकू शकता. स्लो गॅसवरती आपण सात ते आठ मिनिटं हे ठेवणार आहोत. तर सात मिनिटं झालेली आहेत, आपण एकदा हलवून घेऊया. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत आणि पुन्हा हे मिक्स करून घेणार आहोत. पाच मिनिटं स्लो गॅसवरती मी पुन्हा याला छान असे शिजून घेतलं होतं आणि आपला रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की याची टेस्ट जी आहे ना खूप खूप मस्त आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.